नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. संजीवनी स्वामी कृपेची भाग एक यामध्ये आपले स्वागत आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामी कृपेची अनुभूती जाणून घ्यायला मिळेल. चला तर वळूयात स्वामींच्या चौथ्या अनुभूतीकडे. श्री स्वामी महाराज तारी त्याला कोण मारी. खरोखर स्वतः स्वामी महाराज एखाद्याच्या पाठीशी सदैव उभे राहतात, तेव्हा त्या व्यक्तीला संकटाचे मोठे डोंगरसुद्धा अगदी छोटे वाटायला लागतात. याचा उत्कट अनुभव मी आता माझ्या कुटुंबियांनी अनेकदा घेतला आहे. त्यातील काही ठळक प्रसंग मी सांगत आहे. मी स्वतः हार्ट पेशंट आहे. माझ्या हृदयाच्या झडपांची लवचिकता कमी झाली आहे. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा माझ्या शरीराला होत नव्हता. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून या त्रासाला सुरुवात झाली. स्वामी कृपेने तेव्हापासूनच आत्तापर्यंत सर्व चांगले डॉक्टर मला लाभले. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून औषधोपचार चालूच होते. पुढे हळूहळू त्रास वाढतच गेला. रक्तपुरवठा कमी होत असल्याने जास्त काम, धावपळ झाली की दमून जात असे. खूप थकवा येत असे. अशा परिस्थितीत डॉक्टरांच्या सल्ल्याने स्वतःची काळजी घेत दोन हजार तीन सालापर्यंत मी नोकरी केली. नंतर मात्र जास्तच त्रास होत गेला. माझी ओपन हार्ट सर्जरी करावी लागली असे सुरुवातीलाच सांगितले होते. माझी मानसिकता बघून मला घरी स्वस्थ बसणे जमणार नाही हे बघून सर्व प्रकारची काळजी घेऊन एकोणीसशे नव्याण्णव नंतरही नोकरी चालू ठेवण्याचा सल्ला मला डॉक्टरांनी दिला होता. मी मानसिकतेदृष्ट्या खचून जाऊ नये मी मानसिकदृष्ट्या खचून जाऊ नये याची डॉक्टरांनी काळजी घेतली. हसत खेळत माझी ट्रीटमेंट चालू होती. पण पुढे असे लक्षात आले की नोकरीमध्ये माझे रोजचे काम मी नीट करू शकत नव्हते. त्या क्षणी लगेच मी नोकरी सोडली. ती पण मी सन्मानाने. सर्वांना आपण हवेसे वाटत असताना नोकरी सोडल्यावर घरी असताना विश्रांती मिळू लागली. थोडीशी तब्येतही बरी झाली. पण मधून मधून त्रास होतच राहिला. आता ओपन हार्ट सर्जरी करावी आणि खराब झालेल्या झडपा बदलून टाकाव्या अशी डॉक्टरांशी चर्चा झाली. अगदी इमर्जन्सी नव्हती, पण ते करावे लागणारच होते आणि आम्ही त्यासाठी तयार झालो होतो. हे सर्व हसत सहन करण्याची शक्ती स्वामी मला देत होते. पण माझी या भोगातून अशी लगेच सुटका व्हायची नव्हती. दैव माझी परीक्षा बघतच होते.
एकदा माझ्या पतीसोबत पायी चालत असताना एक मोटारसायकलस्वार भरधाव वेगाने आला आणि त्याने मला धडक दिली. धडक जोराची होती. मी रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी मला उठवले. कमरेत जोराची वेदना जाणवली. डावा हात उचलला तर तो गरकन फिरला. मला जाणीव झाली की कोपराचे हाड मोडले आहे. लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. उजव्या पायाच्या घोटाचे हाड मोडले होते. जवळच आमची गाडी पार्क केलेली होती. लोकांनी मला उचलून मागच्या सीटवर झोपवले. हार्टच्या त्रासामुळे माझ्या नेहमीच्या हार्ट स्पेशालिस्टचे सहाय्य देखील हवे होते. त्यामुळे जवळच्याच हॉस्पिटलमध्ये न जाता जोशी हॉस्पिटलमध्येच जाऊ असे त्या अवस्थेतही मी सांगितले. मी ॲडमिट झाले ती वेळ दहा दहा तीसची होती. पण निशांत ऑर्थोपेडिक सर्जन आणि माझे हार्ट स्पेशालिस्ट ताबडतोब हजर झाले. माझी तपासणी झाली. हाताचे व पायाचे हाड ऑपरेशन करून जोडावे लागले. पण दोन्ही ऑपरेशन्स एकदम करता येत नव्हती. पहिल्या ऑपरेशननंतर दोन ते तीन दिवसांनी दुसरे ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्व परिस्थितीत हार्ट मात्र आहे त्याच परिस्थितीत होते. त्याला थोडासुद्धा धक्का लागलेला नव्हता. हार्टचा कुठलाही धोका नव्हता. कमरेच्या हाडाला पण हेअर क्रॅक गेला होता. पंधरा ते वीस दिवस मला उठून बसता येत नव्हते. पण माझे ऑर्थोपॅडिक सर्जन मात्र एकदम जॉली माणूस. मला कधीही त्यांनी गांभीर्य जाणवून दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. अतिशय खेळकरपणाने ते बोलत. जणू स्वामींनीच माझी अशी व्यवस्था केली होती की मी खचून जाऊ नये. प्रचंड वेदना होत होत्या, पण त्या हसत सहन करण्याचे धैर्य स्वामींनीच मला दिले होते. ऑपरेशननंतर एक महिन्यानंतर मी माझ्या पायावर उभी राहिले. घरी आल्यानंतरही तीन चार तीन ते चार महिने मी व्हीलचेअरवर बसून इकडे तिकडे करीत होते. पण हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची शक्ती स्वामींनीच दिली होती. पुढे सात ते आठ महिन्यांनी या सर्वातून बरी झाले. हिंडू फिरू लागले आणि त्यानंतर पुन्हा हार्टचा त्रास सुरू झाला. साधारण दोन महिने तब्येत सुधारण्यासाठी घालविले आणि हार्ट सर्जरीचा प्लॅन केला. हार्ट सर्जनसुद्धा अतिशय तज्ज्ञ व आपुलकीने काळजी करणारे होते. हृदयाच्या चारपैकी तीन झडपा बदलाव्या लागल्या.
हार्ट सर्जन स्वतः माझी देखभाल करीत होते. कारण हार्ट ऑपरेशन नंतर पाच दिवस कुटुंबियांना मला भेटता येणार नव्हते. माझ्या खाण्यापिण्याकडे ते लक्ष देत होते. मला जेवण जात नव्हते तरी ते आग्रहाने मला दोन घास तरी खायला लावत होते. तुला लवकर बरं व्हायचं आहे ना, तुझ्या मुलांच्या जबाब जबाबदाऱ्या तुला स्वतःला चांगल्या रीतीने पार पाडायच्या आहेत, असे सांगून ते मला प्रोत्साहन करत, मला उभारी देत. जणू त्यांच्या रूपानेच स्वामीच येऊन पित्याची माया मला देत होते. या नरकयातनेच्याच भोगातून आज सही सलामत बाहेर आले आहे. तब्येत सुधारली आहे. घरामध्ये बऱ्यापैकी काम करीत आहे. या सर्वातूनच स्वामींनीच मला तारले आहे अशी माझी पक्की श्रद्धा आहे. तुझ्या शरीराला रोग झालेला आहे, मनाला नाही, असे सतत कोणीतरी मला सांगत आहे असा भास मला होतो. त्यामुळे सर्व सहन करण्याचा प्रयत्न केला. एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी तुम्हाला आणखीन दहा पावले पुढे नेतात याचा पुरेपूर प्रत्यय मला आलेला आहे. फक्त तुमची अढळ श्रद्धा पाहिजे. जवळजवळ दोन ते तीन वर्ष घरामध्ये असे वातावरण होते. माझे पती व मुलगा व मुलगी यांनी मला खूप सांभाळले. माझ्या मुलाने आणि मुलीने माझी खूप सेवा केली. दोघांच्याही करिअरची महत्त्वाची वर्षे होती. माझ्यासाठी त्यांना खूप वेळ द्यावा लागत होता. पण हे सर्व सांभाळून अभ्यास करण्याची, एकाग्र होण्याची शक्ती स्वामींनीच त्यांना दिली होती. मुलीला बी एला फर्स्ट क्लास मिळाला व मुलगा सी ए इंटर होऊन एका कंपनीतर्फे त्याला अमेरिकेला पाठवले. मुलांच्या यशाची ही बाजूसुद्धा स्वामींनीच सांभाळली. त्यांच्यामुळेच मी आज प्रसन्न व समाधानी आहे. खरं तर स्वामी सेवेच्या मार्गात मी आधीपासूनच नव्हते, पण माझे पती गेली बरीच वर्ष स्वामी सेवा करतात. त्यांची अढळ श्रद्धा आहे. मला स्वामी सेवेचा राजमार्ग दाखवण्याचे श्रेय त्यांचेच आहे. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या अनुभूतीनुसार लक्षात ठेवा, देवावरची श्रद्धाच आपल्याला तारून नेते. पुढच्या अनुभूतीसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अनुभूतीमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.